केंद्रीय मंत्री nitingadkari यांच्या उपस्थितीत पुण्यातील एका कार्यक्रमात भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून महिला पोलीस अधिकाऱ्यांचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कार्यक्रमाच्या सुरक्षा व्यवस्थेत कार्यरत असलेल्या महिला पोलीस अधिकाऱ्यांशी गैरवर्तन करण्यात आलंय असा आरोप केला जातोय. या प्रकारामुळे संपूर्ण पोलीस दलात संतापाची भावना असून यावर अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. या प्रकरणाची गंभीर दखल घेत राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे Pune शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवलाय. जगताप म्हणाले, राज्यात महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर भाजप पदाधिकारी हिटलरशाही पद्धतीने वागत आहेत. पोलिसांनाही वचक राहिलेला नाही. कायदा धाब्यावर बसवला जातोय. गुन्हे होत आहेत आणि नेते त्यांना पाठीशी घालतायत. ही लोकशाही नाही, ही फॅसिस्ट सत्ता आहे.
मागील 3 दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री माननीय nitingadkari हे पुण्यात आले असताना पूर्ण पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांचे सर्व कार्यक्रम चालू असताना भाजपच्या एका पदाधिकाऱ्याने एका महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग केलेला आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या पद्धतीने आता अलीकडच्या काळामध्ये या महायुतीतले आणि भाजपचे कार्यकर्ते उद्दामपणाने वागतायत, सरकारी अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीची वागणूक देतात त्या प्रकारे एक प्रकारची हिटलरशाही या राज्यात आली का काय अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन एका सामान्य महिलेला केल्यानंतर दुर्लक्ष होतंय हे तर आहेच, अलीकडच्या काळात ही बरीच उदाहरणं दिसेल, पण इथं खुद्द सिनियर PI असणाऱ्या एका महिलेचा विनयभंग झाल्यानंतर सुद्धा तक्रार दाखल होऊ नये यासाठीचा दबाव भाजपच्या नेत्यांनी एकूणच Pune पोलिसांवर आणला. सीएम ऑफिसला ही तक्रार गेल्यानंतर प्रचंड प्रकारचा प्रेशर आल्यानंतर खुद्द मुख्यमंत्र्यांना या संदर्भात गुन्हा दाखल करण्याच्या सूचना कराव्या लागल्या. ही एक प्रकारची अराजकता आहे. या ठिकाणी महायुती सरकारच्या या सगळ्या कार्यकर्त्यांना आवर घाला अशी मी विनंती माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना करतो. कृपया करून अशा प्रकारचा या ठिकाणी हिटलरशाही किंवा एक अंधधुंद कारभार हा पुणेकरांना, Maharashtra ला सहन होणार नाही. एक दिवस असा येईल की या ठिकाणी राज्यातली प्रत्येक शहरातली, प्रत्येक जिल्ह्यातली जनता या सरकारच्या विरोधात उतरलेली दिसेल. त्याच्यामुळे या प्रकरणाच्या निमित्ताने भाजपची बेबंदशाही पुढे आली हे नक्की आहे.
प्रशांत जगताप यांनी या गंभीर प्रकरणाची चौकशी करून दोषींवर त्वरित आणि कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. महिला सुरक्षा ही भाजपच्या भाषणातच राहिली आहे, प्रत्यक्षात मात्र त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून महिलांवर अत्याचार होत आहेत असं म्हणत त्यांनी भाजप सरकारवर आणि पोलीस यंत्रणेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. या प्रकरणामुळे भाजपला पुन्हा एकदा अडचणीत आणण्याची शक्यता असून राष्ट्रवादीकडून शहरभर निषेध आंदोलन छेडले जाण्याचा इशारा देण्यात आलाय. 10वी 12वी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार? मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.